आणि स्वरांशचं मांजर उठलेलं आहे आमच्या, आणि स्वरांश पण उठलाय. तर सकाळ झालेली आहे आणि आमचा स्वरांश आता तोंड धुतोय. हे बघा, आणि स्वरांशचं मांजर सुद्धा येत आहे तोंड धुवायला. पप्प्याने चांगली साफ केलेलं आहे. काल पप्प्या आणि अण्णा येऊन हे सगळं झाडं तोडली, तर आता मस्त एकदम चकाचक वाटतंय. मांजर आपल्या मागणं मागणं येत आहे. चल चल, चला घरात, घरात चला. मांजर आमचं का ओरडते काय समजत नाही. एक तर भूक लागली असावी त्याला, नाहीतर बहुतेक दुसऱ्या मांजरासाठी ओरडत असावं. चल लपून आहे. चला ई ई सोड सोड येल तो.
मगाशी कोण आलेलं?
नमस्कार, मी स्वप्नील जाधव, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 8:30. तर आज आपण संध्याकाळी मुंबईला जाणार आहोत आणि आज खरं म्हणजे आजचा शेवटचा दिवस आपण गावचा, आणि वर्षातून आपण एकदाच येतो गावाला. मोस्टली कधी कधी असं होतं की बायचान्स आपण दोनदा येतो. तर गावाला येऊन भारी वाटतं आपल्याला, कारण गावचं प्रत्येकालाच चांगलं वाटत असेल, वाटणारच, कारण का आपली जी जन्मभूमी असते. आणि इथेही आपली गुरं आहेत. गुरांना आता थोड्या वेळाने सोडू आपण. आपण म्हणजे घरातले सोडतील, आहे किंवा बबलू.
तर आपल्याकडे आहे आज फणसाची भाजी.
पण मी ना प्लॅन मध्ये येतं आणि ना प्लॅन म्हणून ना खाऊ शकतो.
प्लॅनेटमध्ये खाऊ शकतो?
हा.
प्लॅनेट खाऊ शकतो की?
हा, हे वर्मी ना प्लॅनेटनी ना खाऊ शकतो आता.
हा, ओके, मस्त.
खाऊ शकतो.
तू काय
काटा साफ.
साप बनवला? वा मस्त.
आणि ह्यानी बघ, ह्यानी ना गणपती बाप्पा बनवलं.
कुठे आहे बघू?
हे बघ.
हा, तर मुलांनी आपल्या ना क्लेचं काही ना काही बनवलंय.
हो, मी ना अपवर्धन. मी नाही काय, हे बघ, मी ना दुबई दुबई.
तर आज मुंबईला जायचा दिवस आहे
दुःखाचा दिवस आहे गजरा.
आणि पप्प्याने हे एवढं सगळं गजरं ओवलेलं आहे. ते बघा, पप्प्या आमचं गजरा ओवत आहे. काय मुंबई घालून जाणार आहेस की काय संध्याकाळी?
नाही नाही, हे घरातल्यांना देण्यासाठी.
हा, मग घरातल्यांना. मग एवढी फुलं होती काय आबोलीची? आपल्याच फुलं.
हो.
हे बघा आबोलीची फुलं. तर मुंबईला हे नारळ घेऊन जाण्यासाठी बबलू आपला सोलतोय, साहिल नारळ सोलतोय मुंबईला घेऊन जाण्यासाठी. हे बघा, ही नारळ सोलण्याची मशीन आहे. आणि अशा प्रकारे फटकन सोललं जातं. तर मित्रांनो, आपली गाडी आहे संध्याकाळी 4:30 ते 4:45 दरम्यान. आर्यादुर्गा ट्रॅव्हल्स आहे आणि पप्पू म्हणजे आपला तेजस जाणार आहे कोतापूर बोरिवली ST महामंडळ. तर एवढा लांबचा प्रवास आहे, तब्बल 12 ते 14 तासांचा आहे आणि कंटाळा येतो ॲक्च्युली एवढा प्रवास करायला. पण कसं गावाला यायचं म्हणजे बरं वाटतं ॲक्च्युली, आणि जाताना मात्र जरासं असं वाटतं की जाऊ नये, अजून थोडे दिवस थांबावं.
मग पहिल्यासारखं फरसाण येत नाही आता.
प्लास्टिक सारखे फरसाण येतात.
हा, पहिलं फरसाण बिरसाण भारी असायचं ते, कांदा
प्लास्टिक असतं ना त्या टाईपचं फरसाण.
आणि कशात ना हे तांदूळ आणतो तर एवढं आम्हाला निटवी लागतात त्यातले तांदूळ.
टाकल्यावरती मग
मग 1-1.5 तास लागतात निटवी निटवी करत.
कारण तांदळामध्ये पण आता भेसळ करतात माहिती आहे.
मग सगळ्या गोष्टी कशात ना.
म्हणजे प्लास्टिकचा तांदूळ,
प्लास्टिक असतं सगळीकडे, प्लास्टिक.
अंड पण
मग
मग अंडी पण आता प्लास्टिकचे असतात.
अंडी पण प्लास्टिकची.
तर आता आपल्याकडे ना हे बघा, दुपारच्या भर उन्हात कांदा फरसाण बनवतोय आपण. तर कांदा फरसाण रेडी झालेला आहे.
बाजार होता बाजार.
पोऱ्याचा मला चांगला दिसता, पण ते काय शर्टच ना.
बाबल्या पाडा वर आहे वाटतं.
4, 5.
राजापुरात.
आवाज आता काय गप्प्या.
आवाज बिवाज दिलास की?
नाही नाही, एवढा नाही.
माझ्या इकडचे मामीच्या
तर मित्रांनो आता वाजले दुपारचे 12:45 आणि आपली गुरं आलेली आहेत वरनं. सकाळी बबलू आपला सोडायला गेला होता. हे बघा, हे कुठं न्यायचे ते पर्यात गुरं बघ, हे पर्यात जाऊ दे. हा मजा. तर हे बघा आपली गुरं आलेली आहेत. ऍक्च्युली आता आपली चारच गुरं आहेत. हा चतुर आहे, ही टिक्की आहे, ही टिक्की आहे, हा सोम्या आहे, सोम्या. गुरं आपली उन्हाळा असल्यामुळे जरा बारीक झाली आहेत, पावसाळ्यात ना गुबदुल्ली होतील, गुबदुल्ली. हा सोम्या आहे आणि हा हरण्या आहे, हरण्या नाव याचं, हरण्या.
मी पण येतोय.
तर ही जातील आता पर्यामध्ये. आपला सनी बैल सुद्धा होता, पण आता आपण त्याला विकलेला आहे. ह्या बबलूने विकलेला आहे त्याला, साहिलने.
हाय.
हा हा पियायचं नाही. ओके, मग याला पियायचं नाही म्हणून तो आपोआप वर आलाय. तो जातोय वाड्यामध्ये. चतुर हे बाकीच्यांना पियायचे आहेत, याला पण नाही पियायचं वाटतंय.
त्याला खायचंय पप्पा, तुला काय ते खायचंय काय?
ए मग जाऊ दे ना, अरे त्यांना सगळ्यांना जायचं असेल वाड्यामध्ये.
ह्याला पण वाटतं अरे घरात त्यांना हे सवय लागलेली आहे. पर्यात कोंबडीचे जातच नाही. देखो हा कोण
तर पऱ्यांना ना.
मी पडलो असते इथे.
ती जाती हो.
तर आपले दोन गुरं गेलेत वरती इकडं, त्यांना प्यायचं नाही पाणी.
अरे कारण
किती होते?
6 होते.
हा, पहिले 6 होते, नंतर मग दोघांना आपण हे दिलेलं गुरांना. तर हे बघा, हे चरतायत.
अरे नाही त्यात.
तर हे बघा गुरं आपली पाणी प्यायला आलेली आहे तिथं पाणवठ्यावरती. त्याला पाणवठा पर्या असं म्हणतो आपण.
आणि ही पर्याची वरची बाजू आहे. हे बघा, पाणी वाटतं सोडलंय कोणीतरी, काय पाणी एवढं कमी नाही झालं होतं, पाणी कमी केलेलं आहे, सोडलंय म्हणून पाणी कमी झालंय.
आपण तिकडे आलो ना तिकडे.
आपण मागे सुद्धा आलो होतो पर्यामध्ये पोहायला, तो व्हिडिओ जर कोणी बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा.
पप्पा पप्पा
हा बोल.
पप्पा, रात्री ना मी आतोबरोबर गेलो ना तिकडे पर्यात, मग ना पाणी आहे ना ना मग ना फळलं.
हा हा भरलं,
हा राईस झाला, राईस.
राईस झालं.
हा म्हणजे ना अजून राईस झालं.
हा
हा मी गेलो होतो तिकडे.
गेला होता.
हा
मग तू पाण्यामध्ये उडी टाकली होती, मग कशी आंघोळ केलास तू?
नाही का सांग मी.
म्हणजे जरासं असं मगनी केला,
हा मी ना पायाने ना असं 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 केलं होतं.
असं असं खेळत होता. ओके.
मला वाटतं की हे खाली आहे ना थोडस आहे ना ते बंद नाही केलंय.
हा
हे वाला बंद झालंय, हे वाला ना हे झालंय, हे वाला झालंय.
हा ओके. तर हे बघा, पाणी इथं थोडंसं ओपन ठेवलंय कोणीतरी.
आणि हे ना आतमध्ये खाली आहे ना क्लोज करायचंय, मग नाही येणार.
ओके, आता जाऊया आपण घरी. काय आलं, कोणाला मारतो?
मुंगीला
मुंगीला का? कुठली मुंगी आहे?
ऑरेंज वाली आहे.
ऑरेंजवाली.
हा
ओके, ऑरेंजवाली मुंगी म्हणजे ओंबील असं त्याला म्हणायचं आहे. हे बघा, ही वाली आहे का?
हे बघ, हा हे वाटत
का मारतो तिला तू? हिला का मारतो मुंगीला? या
चावतेत.
चावतात? तुला चावली होती
हा ना ए मला ना काहीतरी कॉक्रोच पाय दिसला, कॉक्रोच फ्लाय.
काय? Cockroach fly
हा इथं होता आणि गेलं.
गेलं काय? ती ऑरेंज मुंगी तुला चावली होती काय?
हा
कशी चावली होती?
हा अशी पायात पॅम
पायात चावलेली. चला जाऊ दे, नाही आता चावणार ती.
पॅम पॅम.
चला. तर स्वरांशला वाटतं ओंबील कधीतरी चावला होता <laughs> म्हणून तो सांगतोय की ऑरेंजवाली मुंगी चावते म्हणून. तर ऑरेंजवाली मुंगी, हा
मला वाटतं की ऑरेंज वाली मुंगी चावते.
ऑरेंजवाली मुंगी चावते. ओके, हा
हा मला माहिती ना नाही चावत
चावते
म्हणून मी मारत होतो.
म्हणून मारत होता. ओके. हा हा काय बरे आहेत ना? हो बरं आहे, बरं आहे. हा हा बरोबर बरोबर. हा हा होय होय, नाही बघायला पाहिजे, बरोबर बरोबर. होय हा बरोबर होय. तर आपण जाऊया आता घरी. आणि आपल्याला आजी सुद्धा मिळाल्या, तर त्यांना सुद्धा पर्यात जायची इच्छा होती, शेवटी त्या काठीने पर्यात गेल्या. तर असंच आहे गावची माणसं, जरी मुंबईला राहिली किंवा शहरात राहिली तरी गावचं गाव पण विसरत नाही. आता इथं वाड्यामध्ये गुरं आपली बांधलेली आहेत, बबलूने म्हणजे साहिलने बांधले आहेत. हे बघा, चारच गुरं आहेत आपली आता.
पहिली सहा होती. तर सनी बैल होता आणि एक दुसरा बैल होता सागर, तर त्याला विकलेलं आहे वाटतं यांनी. कारण का आता गावामध्ये पण आता गुरं नाही राहिलेत, वाडीमध्ये फक्त दोघांकडेच गुरं आहेत. आणि प्रॉब्लेम काय होतो की शेती करायची म्हटली ना तर माणसं लागतात, तरी आपण शेती करतो अजून पण, पण कमी शेतं करतो, कारण शेतीसाठी आहे ना माणसं लागतात. पण आता सगळेच जण शहरात जातात, म्हणजे आम्ही सुद्धा शहरात जातो, घरात माणसं कमी असतात, त्यामुळे शेती कमी केलेली आहे. तर आता आपण घरी आलोय आणि गावची ही पडवीमध्ये बसून बोलण्याची मजा ही काही वेगळीच असते.
आलं. हे नारळ बबलू सोडलं तर घेऊन ये, तिकडे ठेवता पिशवीत मध्ये.
आणि इथं आमचे अण्णा काजू भरतायत, हे बघा काजू भरतायत, हे बघा एवढे काजू आणलेले आहेत. आता हे सगळे आपल्या नातेवाईकांना जाणार आहेत काजू, हे असे प्रत्येक नातेवाईकांसाठी जातील. तर अशा प्रकारे मुंबईला जाताना वाटप होत असतात. आणि इकडे हे अशा प्रकारे सामान मुंबईला जाण्यासाठी भरतायत. तर आत्ता वाजले दुपारचे 1:45 आणि आता आम्ही जेवायला बसलोय आणि आमच्याकडे आहे फणसाची भाजी.
फणसाची भाजी.
तर आज कोकणातली एक स्पेशल भाजी फणसाची भाजी म्हणून आहे.
आता दोघात खाणार. दोघी भाजी खाऊ खाणार.
जनता.
तर आता हे जनता भाजी पण म्हणतात, हे बघा फणसाची भाजी.
हा, तो गेलो ते आले जाऊ ना बरोबर.
हे बंटी बिंटी होता म्हणून लवकर ये.
नाही बबलू असला.